राजमाता जिजाऊ आईसाहेब यांची जन्मभूमी असलेल्या sindkhed raja येथे जी अगणित ऐतिहासिक स्थळे आहेत त्यापैकी एक म्हणजे श्री रामेश्वर मंदिर. तटबंदीतून आपण मंदिराच्या प्रांगणात आल्यावर समोर मुख्य मंदिराचे दर्शन होते व उजव्या बाजूस आणखीन एका मंदिराचे दर्शन होते. येथून मंदिराची पाषाण व विटांचा वापर करून तयार केलेली तटबंदी व नगारखाना दृष्टीस पडतो. रामेश्वर मंदिराच्या पायऱ्या चढून वर गेल्यावर बाहेरच आपल्याला नंदीच्या दोन मूर्ती दृष्टीस पडतात. मंदिराच्या दरवाजावरील गणेशपट्टी आपले लक्ष वेधून घेते. मंदिराच्या सभागृहात प्रवेश केल्यावर उत्तम नक्षीकाम केलेले खांब पाहून हे मंदिर पुरातन असल्याची कल्पना येते. गर्भगृहाच्या बाहेर डाव्या बाजूस असलेल्या देवळीमध्ये गणेश मूर्ती दिसून येते. मंदिराच्या गर्भगृहाच्या दरवाजावर सुद्धा उत्तम नक्षीकाम असलेली गणेशपट्टी आहे. तसेच दरवाजाच्या खाली दोन्ही बाजूंना शिल्पकाम केलेले दिसते. गर्भगृहात आपल्याला श्री रामेश्वर शिवलिंगाचे दर्शन होते. श्री रामेश्वर हे सिंदखेड राजाचे ग्रामदैवत असून अनेक भाविक मनोभावे येथे दर्शनास येत असतात. प्राचीन काळी या मंदिराजवळ शरभंग ऋषींचा आश्रम होता. प्रभू रामचंद्र लंकेत जाताना या आश्रमात त्यांनी काही काळ विसावा घेतला होता व येथून जाताना त्यांनी या स्थळी एका शिवलिंगाची स्थापना केली व ते शिवलिंग म्हणजे श्री रामेश्वराचे शिवलिंग. राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांनी आपल्या आईच्या इच्छेनुसार या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. साक्षात छत्रपती शिवाजी महाराज बालपणी जिजाऊंसोबत पुण्यास परत जाताना श्री रामेश्वराचे दर्शन घेऊन गेले होते असा उल्लेख आढळतो. मंदिराच्या प्रांगणात अनेक मंदिरे व शिल्प असून हे मंदिर सिंदखेड राजाच्या ऐतिहासिक वैभवाची साक्ष देत आहे. तेव्हा एकदा तरी श्री रामेश्वर मंदिरास भेट द्यायलाच हवी.